आयला घरी तर आलोय पण रंगी काय दिसत नाही बाबा इथं. का कुठं गेली न कुठं नाही कुणाच ठाव. रंगे
खाओ.
<laughs> आले काय?
अहो मी जरा कामात होते.
काय कसलं काम आणलंय अजून?
आला होय, तुम्ही टायमावर आला म्हणायचं.
हा ए मग करेक्ट बघ हो, किती वाजले त्या 10ला बराबरच टाइम झालाय.
असं होय. हे बघा, रात्र आपलीच आहे, बसा, थोडा वेळ जेवण करा.
हा बर. हा हे ते जायला आता बसायचं काय काढलंय अजून असलं?
अहो जेवण करा.
हे जा मग रंगे सारखंच असलं असतंय.
अहो अन्न हे परिब्रह्म असं म्हणतात लोक. दोन घास खावा, मी तर तुम्हाला पानाचा वेळा घेऊन येते.
हा दोन घास खाऊ आणि कशाचं खाऊ आता इथं काय इथं?
हा. अहो आहे की ती अलीकडची खोली आहे का नाही, ती खोली सोडायची आणि पलीकडच्या खोली शिक्यावर जेवण आहे, ती जेव्हा तोपर्यंत मी पानाचा विडा घेऊन आलेच.
हा हा बर
आता लगेच एका मिनिटात येते
बर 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 अलीकडची खोली सोडून बर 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 जा जा.
पलीकडच्या खोलीत. हा, मी पानविडे घेऊन येते.
होय होय लगेच ये, लगेच. हा आता जेवढा असेल तेवढं खाऊन टाकतो. आयला कोणची खोली सांगितली, अलीकडची का हा? आयला हे काय शिका अडकावलंय काय मोठला? अलीकडची खोली सोडून पलीकडची. हा बघू अलीकडची ह्याच्यात काय आहे. हे आयला काय कोणी असलं ठेवलंय बरं? समजा माकड मेवाच ठेवला या चुरमुर. आयला पण इकडं काय ठेवलंय बरं? लोका लोका लाडू. हा आता ओळखलं मी रंगीचा डाव. मला चुरमुर खा म्हणती आणि पलीकड बघतोय तर लाडू. आयला माझ्या फिजा आधी कोणाला असलं काय सांगितलंय का हिनं? नाही नाही रंगीलाही चाबरी दिसती या, पण पात्रा मी तुझं लाडूच खातो आता. हा दुसऱ्याला ठेवतीस होय? बर लाडूच खातो मी बी. हा I I I I I समजा फिरायला लागलंय. हा चक्कर यायला लागली काय मला? I I I पोटात बी लय दुखायला लागलंय, आग आग पडली पोटात. रंगे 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 कुठं आहे तू?
आला होय?
रंगे कुठे गेलती ग?
हा, मी अहो मला जरा घरात काम होतं.
हा घरात काम होतं?
हा
अगं अर्धा तास झाले इथं बाहेर बसलोय मी.
असं होय, बसा बसा.
मग बसा होय.
हा
बरं रंगे, ती तवा म्हणलेला बघ,
हा तवा म्हणलेला आलं का तुमच्या ध्यानात?
तुझ्या ध्यानात कसं राहत नाही का तुझ्या?
अहो माझ्या ध्यानात आहे.
हा
अहो पण रात्र आपलीच आहे.
मग
बसा जरा दोन घास खावा, तर मी तुम्हाला पानविडे घेऊन येते.
दोन घास खा.
हा पानाचा विडा घेऊन येते.
हा अगं पानात येडा बी राहू दे, दोन घास बी राहू दे तिकडं.
राहू दे.
अगं खाल्लं की डोळं दाखते त्या माणसाचं. मग मी किती आळशी माणूस माहित नाही, उठ म्हणलं तर उठत नाही.
अहो अन्नाला नाही म्हणू नये.
मग
तुम्ही दोन घास आता नाही खाल्लं तर तुम्हाला 2 दिवस अन्न मिळणार नाही.
होईल अगं रंगीचं ऐकलं.
म्हणून म्हणते दोन घास खावा, रात्र आपलीच आहे. मी पानाचा विडा लगेच घेऊन येते तुम्हाला.
मग मी काय म्हणू आता?
हा अहो दोन घास खावा म्हटलं तुम्हाला.
काय म्हणते तू?
ती अलीकडची खोली आहे का नाही, ती खोली सोडून पलीकडच्या खोलीत जेवण आहे शिक्यावर, ती घेऊन जेवा, तर मी तुम्हाला पानाचा विडा घेऊन येते.
बर बर, काय करणार काय करणार?
हा बर का, बसा.
बर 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 बर. काय भानगड आहे बर? अलीकडली खोली सोडायची आणि पलीकडल्या, म्हणजे ही अलीकडली खोली आणि पलीकडली खोलीतलं शिक, अलीकडल्या खोलीतल्या शिक्यावर काय आहे बघावं. वाळल्या झाड भाकरीचा तुकडा कधी 6 महिने झाले ते का कोणाच्या आपण पलीकडल्या खोलीतल्या शिक्यावर काय आहे ती बघायचं आता. लड्डू अरे माझ्या आवडीचा. आईला म्हणलं रंगी अशी का म्हणते अलीकडल्या खोलीतलं सोडायचं आणि पलीकडल्या खोलीतलं खाऊ नका. तरी म्हणलं लाडू बरोबर माझ्या आवडीचा, मी खातो आता लाडू आणि मग बघतो मजा.
आता 12 वाजल्या, आता तरी रंगीचा तपास नाही. न कुठं गेली कुठं नाही, घरापाशी आलो तरी काय दिसवी ना रंगी.
आला होय?
आणि हो काट्यावर काटा चढला की, आणि मग 12 बराबर वाजल्या की.
12 वाजले बरोबर टायमात आला. हा बर बसा.
मग काय आता कशाला बसायचं इथं?
का एवढी गडबड असती वय तवा?
चला की जाऊ खोलीत लगे. मग
हा अहो दोन घास खावा, मी तुम्हाला पानाचा विडा घेऊन येते.
कशाला आता 2 घासाचं आणि 3 घासाचं काढलं इथं.
अहो अन्नाला नाही म्हणून माणसाने.
बघ तुझं बी बराबर आहे.
हा पण हे बघा, मी पानाचा विडा घेऊन येऊपर्यंत अलीकडची खोली सोडून पलीकडच्या खोलीत जेवण आहे.
काय बर हा अलीकडचं काय होतंय?
अहो अलीकडच्या खोलीत नाही जेवण, पलीकडच्या खोलीत जेवण आहे, ती जेवत बसात तोवर मी 2 मिनिटात आले तुम्हाला पानाचं लगेच आलीच.
पलीकडच्या खोलीत जायचं का? बर तू लगेच माग मागे बर का, पलीकडच्या खोलीत ना.
हा
बर जातोच. पलीकडच्या खोलीत तुझ्या आईला ह्याच्यात काय सगळं तोंड दुखायचं दिसतंय काय सगळं आहे त्या ह्याच्यात. पलीकडच्या खोलीत का जाऊ नको मला म्हणली, हीच काय कळना तिचं. पलीकडच्याच खोलीत जातो. लगा ह्याच्यात तर लाडू दिसते, ती बुंदीच दिसते की ह्याच्यात तर रंगी लय चाबरी दिसते बर का. माझ्या बी माग कोणतरी यायचं दिसतंय अजून. आता लाडूच खातोय यातलं. आईला चक्कर यायला लागली आणि झाले जरा पोटात आग पडायला लागली. ए रंगे,
आता बाई मी पानाचा विडा घेऊन येते म्हटले, पण कुठं दिसतच नाही कोण. बघावं तरी आपण चौकशी करून त्या खोलीत काय झाले ते. अरे देवा, आता काय करायचं, आता काय करू, आता कशी करू रे देवा. अहो काय करायचं? अहो मी त्यांना सांगितलं होतं अलीकडच्या खोलीतलं सोडून पलीकडच्या खोलीतलं जेवण घ्या म्हणून. अहो अलीकड मी चिरमुरं ठेवलं होतं ते खायचं सोडलं आणि पलीकडच्या खोलीत भाऊजीला लाडू केलेलं ते लाडू खाल्लं. आता कसं करायचं? आता माझ्यावर कसला प्रसंग आला, आता काय करू, आता कसं करू?
ज्योतिषी पाहणार, भविष्य पाहणार, हस्तरेषा पाहणार, हस्तरेषा तज्ञ साखरचंद लिंबुदा सरबते म्हणतात आम्हाला. धगधगत्या थंडगार सुखाच्या प्रवाहात सोडणारा हस्तरेषा तज्ञ साखरचंद लिंबुदा सरबते. आईला ज्योतिषाचा धंदा म्हणजे झकासच. अहो याला भांडवल लागत नाही की अंगाला जीज लागत नाही. अहो तोंडीच भांडवल, अक्कलीच वस्तू आणि शब्दही तराजू. कसंही विका, धंदा तेजी चालतोय. पण जरा अलीकडे या धंद्याला जरा मंदाईच आली आणि वाटते या. मला वाटतं की मी जर या ज्योतिषाचा नेता असतो तर मी सुद्धा आंदोलनच केलं असतं योग्य ते भाव मिळावा म्हणून. पण छे छे, मी जर आंदोलन केलं तर मलाच उपाशी मरावं लागल. त्याच्याऐवजी जरा गावातनं फिरतो आणि एखादा जर बकरा असा जर गावला तर असा कापतो की आणखी 4 दिवस धंदा नाही झाला तरी चालेल.
ज्योतिषी पाहणार, भविष्य पाहणार, हस्तरेषा पाहणार, हस्तरेषा साखरचंद लिंबुदा सरबते.
मी कोण थबड्याच्या वाडीचा तुक्या दोषी, माझा धाकटा भाऊ यंक्या. बरेच दिवस झालं, 10-12 वर्ष होऊन गेलं, दोघांची आमच्या भेट नाही गाठ नाही. त्याच्याकडे म्हातारी आहे, माझ्याकडे म्हातारा आहे, 2-4 गाढवं माझ्या संगतीला आहे, ती बायको पोरं आणि माझं बिराड घेऊन रोज कुठं तर 4 रुपये मिळतील तिथं राहतोय. पोटाला भाकर झाली का माझा प्रश्न मिटला. पण म्हातारी आजारी पडली म्हणून म्हाताऱ्याला कोणी तर सांगितलेली कुजबूज कानावर आली होती. तेव्हापासनं म्हाताऱ्यानं बी जरा अंग टाकल्यावानी केले या. पण आता काय येळ नाही, कुठं जाऊन बघावं. जातो आज दिवसभर गाव मागितलं पाहिजे आणि गाव मागून पोटाला बघतो आणि 2 दिवसाचं सासवून ठेवतो आणि मग माझ्या काय तर आई बापाचा विचार करतो. जायला पाहिजे आपण.
ज्योतिषी पाहणार, भविष्य पाहणार. आयला काय काय कोण काय
अरे यंकिया,
का रे तू क्या?
अरे तुझ्या माईला तुझ्या यंकिया, यंकिया म्हातारी कशी हाय?
आईला लय दिवसा गाठ पडला. म्हातारीची काय काळजी करू नको, म्हातारी कुशाला आहे. म्हातारे कसं काय
म्हातारी म्हातार रातचं उठून उठून बसतय म्हातारीची आठवण काढून.
का रे?
लय दोसरलय. मला म्हणलं एकदा
अरे किती दिवस झाले ना का सगळी तुझी तुझी पाले घेऊन गेला, माझं एकट्याच पाल राहिलं.
दोघाचं भांडण झालं, माता म्हातारीच्या कळवंडीत मला बी काय बघू वाटलं नाही.
हा म्हातारे उठून बसते.
बसतय म्हणतय म्हातारीला जास्त आहे, कुठं बघ तपास काढ.
हा म्हातारी आहे की पालाव ठेवली निवांत आहे.
आता कुठं बघू? बरी आहे का? अरे तू कुठं होता इतक्या दिवस?
अरे मी वय मी नौका असा इकडल्या साईडला सोलापूर जिल्ह्यात शिरलो होतो.
हा कुणीकडं
सोलापूर जिल्ह्यात तुला माहित नाही का?
कुठं?
असा उजनीवरूनच निघालो टेंभुर्णी, टेंभुर्णी ते पर्यंत पर्यंत तसं डायरेक्ट मग आलो करकमला, करकमवरनं नेमतवाडी, नेमतवाडीवरनं असाच आलो लगी जाधववाडी, खरातवाडी, पांढरीची वाडी,
बर करकमला. बर असं करत करत वा वा सारखा यांच्या चिलाळातनं फिरतोय रे.
चिलाळवाडी. आता बघ मेंढापूरच्या फारिस्टात येऊन शिना बिराट टाकलंय सावलीला.
गाढव किती आहे ते?
गाडवा आहे ते दोन आहे ते दोन.
बरं झालं मी बी इकडे नव्हतो, लय दिवस सातनं फिरायला लागलो.
हा तुझं कसं काय, तुझी मिळगत कशी काय मर्दा, काय मिळालं का ना?
मी बी चांगला फिरलो, मला गावं बी बरी मिळाली.
हा
तावशी तारापूर, सुस्त मारापूर, हा आडीगाव मेडसंगी, पाटकळ कुपसंगी, आडीव बाबळगाव इसावा, ही गावं करत करत भट उमऱ्याकडे आलो आणि तुझा मला तपास लागला.
हा बर बर बर. अरे मर्दा मग आता बर. हा
आता म्हणलं जायलाच पाहिजे.
पाहिजे पाहिजे, काय काळजी करू नको या की.
बरं तर चाललंय ना यांच्या.
आ
ही कवा काढलं रे?
काय
शाळेत होत ना
अरे शाळेत ती काय माझं ऐकायला का?
मग?
अरे ती शांतीच आहे गाबड.
हा
आणि आणि नाव काय शांतीला ठेवली पंढरपुरात आणि बोंबलत फिरतय माझ्या माग.
ते आहे काय? अरे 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 आन्या,
हा घरी रा म्हणलं तर माग येत या. हा
अयो आता जायला आन्या लगा ते सुन्या बी असलाच होता की.
आई गाडीचा असा आहे बघ, सारखा हट्टी आहे बघ, मारतय फटा फटा.
लगा याला टकूच घाल,
असू दे बघ, असू दे, लेकरू बाळ असल्यावर योग ताजं शिळ पाक देते ती.
याला माझ्या म्हाताऱ्याकडे नेऊ नको.
हाया घालतो या. का का रे?
हा म्हातारे भिवून मरल याला बघून.
अरे काय भूतपीत आहे होय रे, त्याला मी तिथं पालाव ठेवत नसतो या, सारखं खोड्या करतय रे.
असं कर हा बघ यांच्या, आता मी एक तुला सांगतो, आता दोघ जण फटकू फटकून फिरायचं नाही बाबा, मला बी जोडीदार नाही.
काय करतो? नाही फिरायचं.
चल गाव बरं आपण दोघं मिळून मागू.
हे बघ, पण मिळगत मिळालेली बघ, तू असं कर, तू काय तर आपलं आपण दोघं पण फिरू एका ठिकाणी, म्हातारं म्हातारं पण मारत्या समायला एक ठिकाणी राहते.
का बाजी सोडून आपल्या नव्या रक्ताची आता भांडणं इसरलं पाहिजे.
हा
आपण जर भांडत बसलो तर अशा लेकरांनी काय करायचं?
मग असं करूया, सकाळचा टाइम आहे, आता जाऊया जरा गावातनं फेरी मारूया.
होय, उठल्या असत्याल्या आया बाया,
आता लगेच कशाला पालाकड जायला,
कोंबड्यानं बाग द्यायचा टाइम झाला या, पाटाचा पारूग आहे.
चल बर ताबडतोब चल गावातनं फिरू.
जाऊ आता कोण आया बाया उठल्या असल्या तर मधल्या आळीला ये माझ्या माग.
ज्योतिषी पाहणार, भविष्य पाहणार, हस्तरेषा पाहणार.
आता काय करायचं बाई? गावात मडण पाटलाला खोड ह्या म्हणीप्रमाणे झाले. अहो पण मी रंडकी मुंडकी बाई, मी आता काय करणार? अहो ह्या चौघाचा आधार होता, ते चौघे त्यांनी लाडू खाऊन ते चौघ पण मरून पडलेत. आता मी एकटी बाई माणूस काय करणार? ह्याच्यातनं काहीतरी युक्ती काढलीच पाहिजे.
पाटाचा पारूग आहे, कोण तर मेलताय काय की
आता काय करू, आता काय करू बाई?
हा
अहो ज्योतिषी पाहुणा,
ती बाय काय म्हणते?
काय झाले?
अग बाई बाई
काय मला मास्तर गैरहजर राहिली आता.
आता काय करायचं? यांच्या आता ती बाय लागली जात्यावर दळायला.
ओ जात्यावर ती का?
हा
आर काय म्हणते ती तर ऐकी.
अग बाई ग बाई,
अयो बाबा, मला वाटतंय माझं म्हातारं पुचकलं काय की.
यांच्या तसं म्हणू नको, बाई पाटचा पारोग झालाय आणि बाई जात्यावर दळून गाणं म्हणून ती लागली ओवी गायाला.
आ मग हा असं गाणं म्हणत असते ती होय, इतकं दुःखी सुरात गाणं गात असते ती का का तुकिया?
अरे मग काय म्हणते या?
नीट ऐक की बघ बघ ऐक.
आता काय करू? अग बाई ग बाई, हो ज्योतिषी पाहुणं,
हिचं भविष्य सांगायचं आपण दोघं.
आता आपण एका मागे एक त्या बोळात घुसायचं.
तुझ्या मनातलं वळखलं ग बाई,
झाडावर पिंगळा वरट बाई,
तुझ्या मनातलं वळखलं ग बाई,
झाडावर घार वरटती बाई,
झाडावर गार वरडती ग बाई.
शनिवारी आयतवारी हागू नको बाई.
ए ए ए मार खायचा आहे काय कुत्री हवाय?
का रे
हा, शनिवारी आयतवारी हागू नको बाई.
बघू नको बाई, भविष्य बघू नको बाई.
काय मग असं बोंबल की.
अरे मी तसंच म्हणत होतो, पण तुला ते ऐकायला आलं नाही.
ए त्या बाईचं काय तर भविष्य असेल, त्या बाईला बघ, ते ती बाई उभा राहिली ती.
ओ हो भविष्यवाला पाहुणं, अहो तुम्ही खरं बोलताय बघा.
बाईच आहे का?
तर काय
बाय आहे का तर तुम्हाला कोण वाटतंय मग?
न बाईच आहे.
हा
बाय
काय
काय झालंय हो मावशी, तुम्ही एवढं काय एवढं दुःखी सुरात ओरडताय रडताय,
का हाक मारली?
होय की?
कशा पाय बोलवलं?
काय झालंय तुम्हाला?
अहो माझ्यावर फार मोठा प्रसंग आलाय हो.
आ
काय झालंय हो, काय झालंय?
होय की? अहो तुम्ही ज्योतिष आहे, तुम्हाला कळलं पाहिजे हो.
<laughs> भविष्य बघायचं आहे बाय.
हा भविष्य बघायचंय. हा
मी घरा बाराचा आळा बांधण करून देतो, पाण्याची झोप ओळखतो, जमिनीचं उसपायचं मला कळतं, थबड्याच्या वाडीचा तुक्या जोशी आणि यांक्या जोशी म्हणतात आम्हाला.
अहो आम्ही कितीक लोकांचं चांगलं करून दिलंय, कितीक लोक आमच्यापासून कोट्या देश बनले.
झाले
आम्ही खरं खरं भविष्य सगळ्याच सांगतो.
म्हणून आम्ही बोळा बोळानी मागत खातोय.
हा मागत खातोय.
काय?
खरं बोलतोय म्हणून
अरे आपला धर्म आहे मागून खायचा.
तसंच म्हणतोय की मग यांक्या
हा
अहो म्हणून म्हणते माझं भविष्य बघा तुम्ही.
तुमचं बघू
काय?
भविष्य
भविष्य बघ.
हा भविष्य म्हणा.
यांक्या मार खायचं काय बोलू नको मला. घरात मी पालाकडे जाऊ का?
बायाचा मार किती पुचू पुचू लागणार आहे
जे आईला तुला एक मोकळ्यावानी आहे म्हणून सण होतो या.
का?
अरे तसं न वाईट बोलू नको काय.
वाईट कधीच बोलणार नाही. बघू तुमचा हात.
हात
हा हा मऊ आहे, मऊ आहे, मऊ आहे,
हो ज्योतिषी पाहुणं, अहो भविष्य सांगताय का?
भविष्य सांग.
म्हणजे चांगला आहे म्हणलं, हाताला काय कष्ट नाही, मऊ आहे म्हणलं.
काय झालं रे यंकिया?
ते जरा पिठाचा हात असल्यामुळे ती रेषा बुजत आल्या त्या.
बराबर आहे बाई, काय काळजी करू नको, ती मधली शिर दिसली पाहिजे.
बाई
हा
तुझ्या नशीब भाग्याचे आहेस तू. अगं डोकं मी गरगर फिरते, छाती मी गुदगुद करते, डोके मी गरगर फिरते.
हा
गरे फिरते का न फिरते?
फिरते का?
फिरते.
फिरते फिरते.
अहो घर घर फिरते म्हणजे काय हो?
आ फिरते म्हणजे काय?
काय
तुमचा डोक्याचा काय त्रास तुम्हाला
हो होतो रे.
काय होतो?
काय होत?
अहो डोक्याचा त्रास म्हणजे डोकं दुखतं,
मग त्याला आमच्या भाषेत म्हणते की फिरते फिरते.
घर घर फिरते. अहो डोकं दुखतं म्हणा.
डोके मी, आमची भाषा अशी आहे, डोके मी गरगर फिरते,
हा डोके में गरगर फिरते.
बर फिरू द्या.
छाती मी गुदगुदू करते.
ए हा
तसं नाही बाय, बराबर आहे त्याच.
काय बरोबर आहे?
तुम्हाला छातीत काय दुखतं फिकतं का कवा तर काय उचलताना किंवा काय?
अहो छातीत दुखतं म्हणजे चमकतं.
आमच्या भाषात म्हणत्या ती छाती मी गुदगुद करते.
काय जरा अवघड वाटतंय हो, चमकतंय म्हणा, चमक भरली म्हणा.
नाही नाही, तुम्ही तसे जाणून घ्या ना, तसं जाणून घ्या तुम्ही.
हा बर बर बर.
आणि पायाची बाजू आहे इथे, पाय चरचर करतेत तुम्हाला.
काय तर वाईट गोष्ट घडलेली आहे तुमच्यात.
हा हा
आणि बाई तुझं भरपूर शिक्षण, घरादारात तू सुखी आहेस, पर एक मोठा प्रसंगात गावलीस बघ बाई.
अहो बरोबर आहे हो. हो जोशी पाहुणं, अहो तुम्हाला कसं समजलं हो?
आता ही तुझ्या हातावरनं मला कळालं, तुझी भविष्य रेषा मला सांगते.
असं होय, म्हणजे तुम्हाला सगळं समजतं
हा हो, तुझं काय आहे ते मी भविष्य सांगणार.
असं होय?
होय,
तुझ्या मनात सारखं गडबड होत, सांगू का नको, सांगू का नको, सांगू का नको. तू
हा
पण तुला
काहीतरी आम्हाला गोष्ट सांगणार आहे, मी तुझ्या मनातलं ओळखलेलं आहे.
अहो बरोबर आहे बघा. हो जोशी पाहुणं इकडे या.
हो
अहो तुम्ही सगळंच बरोबर, माझं कसं काय भविष्य सांगताय हो?
<laughs> एंक्या जरा अंतर्यावर हो.
हा
का रे, तुला जागा दिली काय हुडकून मी?
अरे तसं नाही, एका एकानेच ऐकून भविष्य सांगायचं आहे.
माझा पण हिस्सा आहे याच्यात,
तू काळजी करू नको, तुला पोतभर ज्वारी देतो, हा ब्रेड मिळालेली.
पण विचार तर नेमकं काय ती मनात.
बाई तू मोठ्या प्रसंगात सापडलेली आहेस आणि तू आता 11.25 रुपये आम्हाला दे, पण तुझ्या घरात काय तर गडबड गोंधळ घडला या.
काय होय की? अहो अहो खरंच हो जोशी पाहुणं, माझ्या घरात ओ मी हसते वय.
बाई तू हसू नको, ही रडू नको, खरं खरं सांग, तुझ्या घरात गडबड गोंधळ झालाय आणि म्हणूनच काहीतरी तू प्रसंगात गावले,
अहो मी रडते का हसते वय? गडबड गोंधळ झालाय हो. प्रसंगात आहे म्हणून तुम्ही देवासारखं धावून आलायचा बघा.
<laughs> म्हणून आम्हाला थबड्याच्या वाडीचा तुक्या जोशी अंक्या जोशी म्हणतात.
असं असं असं.
हा काय झालंय सांग बघू.
पण सांगू तुम्हाला, तुम्ही माझं काम करणार का?
हा
पण
तुझं काम करण्यासाठीच मी आलो या.
कसलं?
तुझ्या मनात काय घडल्यालं?
हा हा म्हणजे मी प्रसंगात सापडले म्हणून मी तुम्हाला विनंती करते हो.
हा खरं बोल, मला बोल खरं, मी तर मगाच ओळखलं या.
हा तुम्हाला, अहो तुम्हालाच खरं सांगते. सांगू तुम्हाला आता सांगू?
सांग आताच, मग कवा सांगतीस?
तसं नाही हो, म्हणजे आता लगेच सांगू का?
सांग लगेच.
हे बघा जोशी पाहुणं, अहो मी आहे रणकी बाई.
हा म्हणजे रणके म्हणजे काय झालं
हा तुम्हाला समजत नाही
आता?
रणके म्हणजे नवरा नाही,
तुम्हाला?
मग आम्हाला सांगायचा, आम्ही एखादा बघून दिला असता.
हा कशाला असं असं
मार खायचं लागला का यांच्या बोलायला?
म्हणजे पहिल्यापासूनच नाही का?
पहिल्यापासून नाही अहो, आता 2-4 महिने झाले माझा नवरा वारलाय हो.
मग कसा करायचा दुसरा?
मग काय झालं पुढं, काय झालं
हा
पुढं काय झालं?
पुढं, काय झालं?
आणि माझा दीर होता तो पण निघून गेला रागा रागानं भांडून माझ्या संग.
बर हा
मग आता मी एकटीच आहे. आणि आज आमच्या बहिणीचा नवरा आला होता, मेहुणा.
बर,
म्हणजे तुझा मेहुणा लांबवून आला होता, लांबवून आला होता,
माझा मेहुणा आला. कोण? काय लांबून?
लांबन लांबन.
लांबल्या भागात आला होता.
हा लांबच्या गावना आला होता हो.
हा लांबच्या गावनं.
हा आणि तो आता असा वसरी झोपला होता.
हो बर हा
आणि मी घरात झोपले होते. आता पाहुणा माणूस आहे म्हटल्यावर मी त्याला झोपवलं बाहेर आणि मी घरात झोपली.
बरोबर आहे. हा
आणि घरात झोपल्यावर अहो सकाळ उठून बघते तर काय, अहो त्या पाहुण्याला सर्प चावला का काय बघा, आणि पाहुणा मरून पडलाय हो.
मी म्हणलं थांबा थांबा, कालवा करू नका.
म्हणून मी जरा प्रसंगात आहे.
एंक्या, मी मगाच म्हणलं होतं तुला गडबड घोटाळा काय तर दिसतोय, इथं काय तर एंकाट बिनकाट घडलेला आहे.
का रे तुक्या दिसतोय, म्हणूनच आपण इथं थांबाय नको, नाहीतर बलामत कोणाची तर आपल्या बोखांडी बसल, आपली पालं दानाला जाते.
एंक्या भेऊ नको, आता मिळवायचं ठिकाण एवढंच आहे.
हा का
इळभर 4-8 दिवसात ही काय आपणाला मिळालंय का? मग मिळायचं ठिकाण आता आहे, तू भिऊ नको.
आता कसं काय मिळवायचं?
मी धट असल्यावर तू भ्यायचं नाही.
बर बोल.
बाई, तुझी सर्व अडचण मी काढतो, पण ती मला घर दाखवलं पाहिजे. तुझ्या घरातली इडापिडा मी दूर करतो.
अहो मी माझं घर दाखवते की तुम्हाला.
मग ती माणूस मेलाय त्याला काय केलं पाहिजे?
हा हा अहो ते घरातच आहे.
तिथंच पडला या.
आणि मी रंडकी बाई माणूस काय करणार हो, एकटी आई काय
आणि एकटी बाई ही एकटी पडली म्हणजे बाई एकटीच त्या घरामध्ये,
मग त्या माणसाचं करायचं काय?
मग असं म्हणा की. अहो त्या प्रेताची विल्हेवाट लावा, तुम्हाला पोटा पाण्याला काय तर मी देते.
काय हरकत नाही. एंक्या चल आता आपण त्या बाईचे ती पिढा आहे तेवढी कुठं तर गाडाय पाहिजे, काय तर पोटाला देतो
हा काय करायचं?
अहो उजडायच्या आत.
म्हणली. हा
मग काय हरकत नाही.
हा
हे बघ तुक्या, मी असं करतो, मी जातो पालाकड, आहे का नाही?
तुम्ही जावा. हा हा होय, हा
आणि तू काय कर, हे जी लगेच एकटा आहे तू काय त्याचं काम करून टाक, आणि मी लगेच तिकडनं पालावर लगेच बिराड गुंडाळायच्या नादाला लागतो.
काय हरकत नाही बाई, चल तुझी ती खोली दाखव.
हो
आणि बघ गाढवाकडे जरा लक्ष दे
हा काळजी करू नको, पाणी फिनी पास तू सगळ्यांची व्यवस्था करतो.
आणि गोडीच्या मागं लय फिरू नको माझ्या, म्हणजे ती गोडी लात मारती या.
का लात मारती?
हा जा, ती तुझी कुठं आहे ती खोली तेवढी मला दाखव,
नाही नाही जात नाही गोडीकडे.
खोली दाखवायची तुम्हाला असं होय.
आणि ती कुठं आहे प्रेत दाखव ये. हा.